मागता न आले म्हणुनी राहिलो भिकारी, मागता न आले म्हणुनी राहिलो भिकारी, लागली न वर्णी माझी कोणत्याच दारी. भाग्यवान लाचारांना दिसे मीच नंगा, भाग्यवान लाचारांना दिसे मीच नंगा, घेऊनी न झोळी आलो म्हणून मी लफंगा. तशी जरी दातारांची मानतो भलाई, फाटक्या खिशाला माझ्या बोचते कमाई. आसवात माझी अर्धी भाकरी बुडाली, आसवात माझी अर्धी भाकरी बुडाली, सोसण्यात उरली सुरली भूक शांत झाली, सोसण्यात उरली सुरली भूक शांत झाली. मागता न आले म्हणुनी राहिलो भिकारी, लागली न वर्णी माझी कोणत्याच दारी. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.